कोपरखैरणे रेल्वे स्टेशनजवळ सिडको नवी मुंबई महानगरपालिका भूखंड क्रमांक 1B व 1Cच्या पाठीमागे सेक्टर 4A Koparkhairane Navi Mumbai येथील अनधिकृत केलेल्या बांधकामांवर सिडको व नवी मुंबई महानगरपालिका यांनी संयुक्त कारवाई करून अतिक्रमण कायदा MRTP 54 अंतर्गत सदर बांधकाम बुलडोजरच्या सहाय्याने पाडण्याची कारवाई केली आहे. यावेळी सिडकोचे अधिकारी तसेच नवी मुंबई महानगरपालिका कोपरखैरणे विभागाचे लक्ष्मीकांत डावरे, सहाय्यक आयुक्त सुनील काठोळे, इंजिनियर सचिन नामवाड, वरिष्ठ लिपिक प्रवीण जाधव, वरिष्ठ लिपिक समाधान चाळके, पोलीस अधिकारी, सिक्युरिटी गार्ड या सर्वांनी या अतिक्रमणाच्या कारवाईमध्ये भाग घेतला. नवी मुंबईमध्ये असणाऱ्या अतिक्रमणांवर हातोडा हा 2 आठवड्यांपासून सुरू आहे. असंख्य अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त केलेले आहेत. ही कारवाई अतिशय धडक अशा पद्धतीने सुरू आहे. आपण पाहू शकतो की या कारवाईमध्ये हे जे बांधकाम आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू असताना कडेने जाळी मारून हे काम चालू होतं, याची प्रशासनाला कोणतीही कल्पना नव्हती. ज्यावेळी चौकशी अंती हे अनधिकृत बांधकाम आढळून आलं त्यावेळी तातडीनं ही प्रचंड मोठी अशी कारवाई सध्या सुरू आहे. अनधिकृतपणे कोणीही बांधकामं करू नयेत. ही जर बांधकामं झाली तर मात्र महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागात या बांधकामावर नेहमीच कारवाई यापुढेही चालू राहील अशी माहिती यावेळी अधिकाऱ्यांनी दिली. त्याचबरोबर हे बांधकाम पाडण्यासाठी मोठं पोकलँड या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं कडक बंदोबस्तामध्ये हे जे सुरू असणारं अनधिकृत बांधकाम या ठिकाणी पाडण्याची प्रक्रिया सुरू आहे. SB न्यूजसाठी संजू पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.